गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते चातक पक्षाची काया, रावांच्यामुळे मिळाली आई वडिलांच्या रूपात सासू सासऱ्यांची माया. नंदनवनात असतात सोन्याच्या केळी, नंदनवनात असतात सोन्याच्या केळी, रावांचं नाव घेते पाडव्याच्या सणाच्या वेळी. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तिळगुळाच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. गोकुळासारखं सासर सारे कसे हौसी, दीपकरावांचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, रावांसोबत रोजच साजरा होतो माझा पाडवा. कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकवाच्या राशी, कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकवाच्या राशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी. सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, रावांच्या नावासाठी मित्रमैत्रिणींनी अडवलं. तिळगुळाच्या संक्रांतीला जमतं स्वादिष्ट मेळा, रावांचं नाव घ्यायची हीच तर खरी वेळा. नदीकाठी मोर बघा कसा नाचतो, नदीकाठी मोर बघा कसा नाचतो, रावांनी घेतली साडी रंग कसा खुलतो. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचं नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचं नाव घेऊन संक्रांतीला वाटते तिळगुळ.